आष्टी तालुक्यातील खडकतच्या पुलावरती मी आता उभा आहे. कालपासून आणि एक साधारणतः एकवीस तारखेपासून परत, कारण पहिली अतिवृष्टी चौदा पंधरा सोळा मध्ये झाली, नंतर एकवीस बावीस मध्ये झाली आणि आता परत काल अतिवृष्टी झालेली आहे. आणि खडकतच्या ब्रिजवरती तलवार नदीचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे आष्टी आणि आष्टा मंडळ या मंडळामध्ये पूर्वी पाऊस कमी होता, तो आता दोन्हीही ठिकाणी दोन दोन वेळा आता अतिवृष्टी होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे आष्टी तालुक्यातील दहाच्या दहा मंडळ, म्हणजे आष्टा हरिनारायण आष्टीसह पूर्वीचे आठ आणि हे दहा, दहाच्या दहा मंडळ आणि त्यातलं सर्व क्षेत्र सरसकट त्या ठिकाणी पात्र झालेलं आहे. पाटोदा तालुक्यातलं सरसकट सगळा तालुका त्या ठिकाणी पात्र झालेला आहे आणि शिरूर तालुका सुद्धा सरसकट त्या ठिकाणी पात्र झालेला आहे. त्याच्यामुळं मायबाप जनता जनार्दनाच्या शेतकऱ्याच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आहेत त्या काढून टाकाव्यात. आता कोणी शेतकरी मदतीपासून त्या ठिकाणी वंचित राहणार नाही. त्यांचे कोणाचे पंचनामे करण्याची गरज नाही. पंचनामे ते फक्त लिमिटेड बाबीचे, खरडून गेलेल्या बुजलेल्या विहिरीचे आणि अति घरामध्ये पाणी गेलं किंवा घराचं नुकसान झालं यांच्या पुरतेच पंचनामे होतील. बाकी सरसकट सर्व शेतकरी त्या ठिकाणी मदतीस पात्र झालेले आहेत. आणि आताही अजून सांगवी आष्टी या गावामध्ये आता एनडीआरएफ ची टीम आपण बीडवरनं बोलवून घेतली आणि त्या ठिकाणी रेस्क्यू करण्याचं काम सुरू झालंय. एक अकरा बारा लोक हे महारनवर वस्ती आणि तिथं अडकलेले आहेत. ते थोड्याच वेळात आता ते निघून जातील. परंतु आता सध्या सुद्धा माहिती घेतली तर सीना प्रकल्पाच्या सांडव्यावरून सत्तावीस हजार क्युसेक्सचा त्या ठिकाणी पर सेकंद पाणी बाहेर पडतंय आणि मेहकरीचं सुद्धा जवळपास पंचवीस हजार क्युसेक्सचे पाणी त्या ठिकाणी बाहेर पडतंय. कांबळी दुपारपर्यंत खूप स्ट्रॉंग होता, परंतु कांबळी प्रकल्पाचं आता पाणी कमी झालंय, कडी आणि कडाचं पाणी कमी झालंय, म्हणजे कड्याच्या नदीचं, आणि इकडं तलवारचं सुद्धा पाणी कमी झालंय. परंतु ह्या दोन विभागातलं जे येणारं पाणी आहे त्या पाण्यामुळं आता अजून सुद्धा पाणी कमी व्हायचं नाव घेत ना राहत नाही. अनेक ठिकाणी काही ठिकाणी हार्ट अटॅक आलेले सुद्धा पेशंटचे काही तक्रारी आमच्यापर्यंत आल्या, ते पेशंट आम्ही पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु आताही कुठल्याही भागात कड्याच्या इकडे कोणत्या अ, क- कुठल्याही भागामध्ये जर अडचण आली तर खडकतचा रस्ता चालू आहे अ, आणि खडकतला यायला आष्टी, जामगाव, डोणगाव आणि पारेवाडी, अरणगाव या रस्त्यानेच यावं. आष्टी ते खडकत हा रस्ता बंद झालेला आहे. अ, म्हणजे पलीकडून जी आपली तलवार प्रकल्प म्हणजे बळेवाडीच्या तलावाच्या खालची जी नदी आहे त्या नेमक्या पार्टमध्ये खडकत पासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती तो रस्ता सुद्धा बंद झालेला आहे. फक्त एकटा रस्ता जामगाव अ, म्हणजे आष्टी, जामगाव, डोणगाव ते अरणगाव हा रस्ता चालू आहे. जर कुठल्या पेशंटची किंवा कशाची अडचण आली तर लोकांनी या रस्त्याचा वापर करावा आणि इथून अहिल्यानगरला जायचा प्रयत्न करावा.